Hello friends, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली गौरी गणपती स्पेशल रेसिपी असणार आहे गव्हाच्या पिठाचे लाडू. हे लाडू एकदा बनवून बघा, इतके चवीला सुंदर लागतात आणि बनवायलाही अगदी सोपे आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलरचे आपले लाडू तयार आहेत आणि नक्की विश्वास ठेवा, चवीलाही अगदी खास लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलंय मी, पाव वाटी रवा आहे, अर्धी वाटी साखर आहे, दोन वेलची आहेत आणि पाव वाटी बेसन आहे. तीन चमचे तूप घेतलेलं आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत. आपल्याला साखर आणि वेलची दाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आता एका बाउलमध्ये इथं मी सगळे पीठ मिक्स करणार आहे. आपण जे नॉर्मल चपातीचं जे गव्हाचं पीठ आहे तेच आपल्याला घ्यायचं आहे. अर्ध वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी रवा आणि पाव वाटी बेसन. आता आपण याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घेणार आहोत. हे घट्ट तूप आहे, मी याला विरघळवणार आहे आणि याच्यामध्ये घालणार आहे. अगदी कडकडीत आपल्याला गरम नाही करायचं, थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये हे तूप घालायचं आहे. आता व्यवस्थित सगळ्या पिठाला हे तूप लागेल असं आपल्याला चोळून हे तूप सगळीकडं लावून घ्यायचं आहे. ही स्टेप मिस नाही करायची, व्यवस्थित सगळीकडे तूप लागेल याची काळजी घ्या. ठीक आहे. आता आपण थोडं थोडं करत त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी सैलसर पीठ नाही मळायचं, फक्त या पिठाचा गोळा तयार होईल इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित गोळा तयार होईल असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याचे अगदी कशाही साईजचे किंवा कशाही शेपचे आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत, कारण की आपल्याला हे तळायचे आहेत आणि परत तळल्यानंतर आपल्याला हे मोडून मिक्सरला फिरवायचे आहे. ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता कसेही मी गोळे तयार केलेले आहेत. तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहेत. एक पाच ते सात मिनिटासाठी हे गोळे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. आपल्याला ब्राऊन कलर यायला हवा किंवा बिस्किट कलर यायला हवा इतपत हे गोळे तळून घ्यायचे आहे. तर सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपले हे जे गोळे आहेत ते तळले गेलेले आहेत. आता आपण टिश्यू पेपरवरती हे गोळे काढून घेऊयात. हे लाडू नक्की ट्राय करा, बनवायला सोपे आहेत आणि चवीला खूप छान लागतात. ठीक आहे. गोळे आपण आता काढून ठेवलेले आहेत, हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. गोळे थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथं ड्रायफ्रूट्स तळून घेऊयात. एक चमचा तूप घेतलेला आहे मी आणि याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. गॅस बंद करून देऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेले गोळे आपल्याला चुरा करून याच्यामध्ये मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता अगदी एक ते दीड मिनिटासाठी मी मिक्सरला हे गोळे फिरवून घेतले आणि व्यवस्थित आपला जो भुरा आहे तो तयार झालेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊयात आणि याच्यामध्ये साखर मिक्स करून घेऊयात. इथं मी पिठी साखर वापरलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गूळ वापरू शकता किंवा जो साखरेचा भुरा मिळतो तोही तुम्ही वापरू शकता. पिठी साखरमध्येच आपण वेलची घातलेली होती, त्यामुळे वेलची व्यवस्थित बारीकी झालेली आहे. आता व्यवस्थित साखर मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स तळलेले आहेत तेही मिक्स करून देऊयात. व्यवस्थित चोळून आपल्याला हे जे तूप आहे ड्रायफ्रूट्सचं तेही सगळं या मिक्सचरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मला हे पीठ थोडं कोरडं वाटत आहे म्हणून मी आणखी एक चमचा तूप गरम करून या पिठामध्ये घालत आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित लाडू वळता येतील. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सगळीकडे तूप लागलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता आता आपण जेव्हा लाडू वळायला घेऊ किंवा गोळा करायला घेऊ तेव्हा व्यवस्थित गोळा तयार होतोय. ठीक आहे, आता मी हात स्वच्छ धुवून घेते आणि लाडू वळायला घेते. एकसारखे लाडू व्हावेत म्हणून मी इथं हा चमचा घेतलेला आहे, याने व्यवस्थित मेजरमेंट घेऊन एकसारखे लाडू वळता येतील. अगदी सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू आपले तयार होतात. तुम्ही बघू शकता किती कलरही किती सुंदर आलेला आहे आणि किती झटपट आपले लाडू तयार झालेले आहेत. गौरीसाठी फराळामध्ये तुम्ही हे लाडू नक्की ठेवा किंवा गणपतीला प्रसादासाठी सुद्धा तुम्ही हा लाडू वापरू शकता. मी तुम्हाला दाखवते किती सॉफ्ट आपले लाडू झालेले आहेत. सगळे लाडू इथं मी वळून घेतलेले आहेत आणि हा लाडू मी तुम्हाला दाखवते किती सॉफ्ट झालेला आहे. हे लाडू नक्की ट्राय करा, सगळ्यांना नक्की आवडतील याची गॅरंटी माझी. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे बाकीचे रेसिपीजही चेक करा. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.